श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत टोमॅटोचा सार. तर ह्यामध्ये आपण चार ते पाच टोमॅटो उकडून शिजवून घेतले आणि त्याची प्युरी करून पातळ प्युरी केली आणि त्यामध्ये आपण काही डाळींची पावडर घातलेली आहे. तर या डाळींमध्ये आपण चणा डाळ, तूर डाळ, धने, जिरे, बडीशेप थोडीशी आणि लाल सुक्या मिरच्या हे चांगले परतवून त्याची पावडर केली. आणि जेव्हा आपण टोमॅटो प्युरी करून त्याचं पाणी हे उकळत ठेवलं, त्यामध्ये आपण ही पावडर जी बनवली होती ती टाकली. आणि वेगळी वेगळा मसाला म्हणजे सुका मसाला, ज्यामध्ये जिरं, लसूण आणि थोडीशी काळी मिरी हे पावडरीसोबत आपण त्यात ओबडधोबड वाटून घातलेले आहे. आणि हे चांगलं उकळलं की त्यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही चिंचेचा कोळ, थोडीशी साखर, गूळ घालू शकता चवीसाठी. आणि वरून आपण फोडणी दिलेली आहे. थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये आपण जिरं, मोहरी, हिंग आणि थोडीशी उडदाची डाळ, कढीपत्ता अशा प्रकारे आपण फोडणी करून ही यामध्ये मिक्स केली. फोडणीला टोमॅटोचा रसम तयार.